मित्रांनो, सकाळ सकाळ आपण आलो होतो मंदाकिनी नदीवर स्नान करण्यासाठी. तर स्नान झालेलं आहे आता. या ठिकाणी आपण स्नान केलेलं आहे आणि आता निघालोय आपल्या ठिकाणावर, आश्रमावर. तर चला, लवकरच आश्रमावर जातोय. आपण या आश्रममध्ये थांबलो होतो. अगस्त्य मुनी आश्रम आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण वर थांबलो होतो. तर हे मंदिर आहे. मंदिरामध्ये दर्शन करून आपण सकाळी भोलेबाबांच्या वरती जल अभिषेक करून आता आपण पुढे निघणार आहे. तर आपली रामपेरी आता बाहेर लावली आहे. तर पाहू शकता, या ठिकाणी आपण कालचा मुक्काम केलेला आहे. तर आता पुढे निघतोय. तर चला, भेटू लवकरच. आपण काल या ठिकाणी थांबलो होतो. तरी या ठिकाणी कावड यात्रेकरी पण आलेले आहेत. तर ते आज गुप्तकाशीमध्ये थांबणार आहे. तर आपण संध्याकाळी त्यांच्या संगच थांबलो होतो आपण इथं सर्व. तर पाहू शकता, आता थोड्या वेळात निघणार आहे कावड यात्रा. तर चला आता. तर मित्रांनो, कावड आहे कावड सकाळी आपल्या बच्चे. मित्रांनो, पाहू शकता, हे उत्तर काशी बसला डॅम आहे. हे बघा, या साईडला डॅम आहे मित्रांनो. दिसला का? डॅम आहे. तर आता डॅमच्या पुढं आलोय थोडं, तिथं काही काढून दिलं नाही. मग आपण पुढं आल्यानंतर काढलेलं आहे. पाहू शकता, पूर्ण पाणी थांबलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आणि तिकडे थोडंफार पाणी सोडलेलं आहे खाली. तर आता आपल्याला इकडे जायचंय. तर चला, निघू मग. तर आपण आता गुप्तकाशीच्या जवळजवळ आलेलो आहे. तीन किलोमीटर राहिलेलं आहे. तर आपण गुप्तकाशीमध्ये लवकरच पोहोचतोय. तर केदारनाथ इथून फक्त पंचावन्न किलोमीटर राहिलेलं आहे. लवकरच आपण केदारनाथमध्ये पोहोचतोय मित्रांनो. हे पाहू शकता, बघा, केदारनाथ पंचावन्न किलोमीटर आहे आणि गुप्तकाशी तीन किलोमीटर आहे. तर सोनप्रयाग हे इथून बत्तीस किलोमीटर. आपण जवळजवळ दोन ते तीन दिवसामध्ये केदारनाथमध्ये जातोय आपल्या रामपेरीला घेऊन. तर चला मग, निघू पुढं. मित्रांनो, काशी विश्वनाथ गुप्तकाशीमध्ये आपण आलेलो आहे. तर आता दर्शनासाठी आपण आतमध्ये जाणार आहे. तर आपली रामपेरी या साईडला लावलेली आहे. तर थोड्याच वेळात आपण आतमध्ये जाणार आहे. तर बघू मंदिरामध्ये इथे व्यवस्था होती का नाही थांबण्याची. जर झाली तर भारी होईल, नाही तर आपल्याला पुढं कुठंतरी व्यवस्था पाहावं लागेल. तर चला, आता दर्शन करून घेऊ एकदा. पाहू शकता, आपले नंदी महाराज या ठिकाणी कुंड आहे मित्रांनो. तर गोमुख आहे या ठिकाणी, बघू शकता गोमुख आहे. तर तिथून पाणी याच्यामध्ये साचतं आणि याच्यामध्ये आपण थोडं, पण आता पाणी बाहेर काढून दिलेलं आहे या साईडनं. तर पाहू शकता, हे बघा मंदिर आणि नवीन मंदिर बांधायचे काम चालू आहे आता. हे बघा, एकदम छान आणि एकदम भारी.
हे नवीन मंदिर आहे, हे जुने मंदिर आहे दोन. तर आता आपलं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे मित्रांनो, एकदम भारी छानपैकी दर्शन झालेलं आहे. आणि हे आपलं गुप्तकाशी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे एक छोटंसं मंदिर आहे. या ठिकाणी विश्रामगृह पण आहे, आपण पाहू आता विचारून काय होतं काय नाही. तर चला, हे बघा नवीन मंदिर आहे. ते बघा, ते बघा कसं खातंय बजरंगबली महाराज आहेत. बघा बघा.